मनसेच्या वतीनं उद्या श्रीमान राजसाहेब ठाकरे यांची सभा केज येथे होत आहे कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि किती लोक त्या ठिकाणी जमतील बघा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची गेल्या अठरा वर्षांमधील केज येथे निवडणूक प्रचाराच्या दरम्यानची पहिली सभा आहे आणि आम्हाला इतका विश्वास आहे की त्या सभेमध्ये ग्राउंड पुरणार नाही एवढं माणूस तिथं सन्मान्य राजसाहेब यांना ऐकायला त्यांना पाहायला आलेलं असेल कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे किती लोक येतील जिल्हाभरात बघा जिल्हाभरातनं असा आकडा तर सांगता येणार नाही परंतु मनसेची जेवढी टीम आहे ती येतील केस अंबाजोगाव विधानसभा मतदारसंघात बरेचशा आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून पक्षाचे कार्यकर्ते आणि जनता ही उत्स्फूर्तपणे तिथे ये येईल या याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे केज विधानसभा मतदारसंघात राजसाहेब येत आहेत प्रचाराचे काय मुद्दे असतील बघा प्रचाराचे मुद्दे म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचं महाराष्ट्राचं विकासाचं असलेलं विजन आणि त्यामध्ये विधानसभा विकासाची भूमिका ज्या पद्धतीने राजसाहेब संबंध महाराष्ट्रामध्ये सभा घेत फिरायलेत आणि विकासाचं विजन मांडायला लागलेत महाराष्ट्र कशा पद्धतीचा असावा सध्या राजकारणामध्ये जी काही घाण चिखल झालेलं आहे कोणी कोणाही सोबत शही असोबत करतो असं सन्मान्य राजसाहेब स्वतः बोलतात ते या सगळ्या गोष्टीवरती उद्या राजसाहेब परखडपणे आपली मतं मांडतील त्यासोबतच हा केज विधानसभा मतदारसंघ जो की विकासापासून कोस दूर आहे याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे नक्कीच पाऊलच परिणाम किती उमेदवारावर नक्कीच सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या सभेचा असा परिणाम राहील की या मतदारसंघामध्ये ही सभा ऐतिहासिक ठरेल आजपर्यंत अशी सभा झाली नाही ही सभा इतिहास घडवणारी आणि भविष्य बदलणारी ठरेल समोर आणि महाविकास आघाडीचे तगडे उमेदवार रोमन साठे हे असताना आपले उमेदवार श्री रमेश तात्या गालफाडे यांच्या मताची गोळाबेरीज कशी लागणार बघा रमेश तात्या गालफाडे यांना मानणारा वर्ग आहे तालुक्यामध्ये शिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळ आहे सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराची केज अंबाजोगाई शहरामध्ये भरपूर अशी माणसं आहेत जे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्याकडे बघून मतदान करतील आणि हे बघा जिथं महाराष्ट्रामध्ये आणि केरमध्ये आतापर्यंत तिसरा पर्याय नव्हता तो आज मनसेच्या माध्यमातून सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी रमेश तात्या गावपाडे यांच्या माध्यमातून तो चेहरा दिलेला ही लढाई ही निवडणूक आम्ही सहज घेत नाही ही प्रस्थापिता विरुद्ध विस्थापित चेहरा आहे एक लक्षात घ्या कारण आजपर्यंत साडे सत्तावीस वर्ष एकाच कुटुंबाच्या घरात सत्ता राहिलेली हे सत्य आहे ये हे नाकारता येत नाही आमचे जे तुम्ही आता नाव घेतलं त्यांनी पण सत्याचा काळ भोगलेला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक फ्रेश चेहरा घेऊन येत आहे ज्याच्या चेहऱ्याला ज्याच्या काही म्हणजे कसलाही डाग नाही लागलेला आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मतदार नक्कीच या तिसऱ्या पर्यायाचा विचार करतील आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणतील